व्यक्तिमत्वासाठी महत्वाचा असतो त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात जानेवारी महिना एक या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्वाकांक्षी आणि गंभीर असतात दोन यांना शिकायला आणि शिकवायला आवडते तीन इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात चार हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात पाच इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते फेब्रुवारी महिना एक यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात दोन आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते तीन हे नाते अगदी प्रामाणिकपणे निभावतात यांचा परिवार तसेच मित्र परिवार फार मोठा असतो चार यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते लहान सहान गोष्टींवर यांना लवकर राग येतो मार्च महिना एक या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात दोन यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही हे यात अतिशय शांतिप्रिय असतात तीन ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात श्रोते आणि तुमचा एखादा गुण नक्की सांगा यांच्यातील विश्वास गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात यांना घराची सजावट करण्याची आवड असते एप्रिल महिना एक या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते दोन यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात यांना कामे करायला आवडतात यांची चांगली असते चार कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते परंतु हे मनाने खूप खंबीर असतात मे महिना एक ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात

सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात कामासंबंधी जास्त विचार करीत असतात चार अत्यंत संवेदनशील असतात तसेच सतत बोलत राहणारी असतात पाच ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाले नाही तर राग आणि चिडचिड करतात जुलै महिना एक या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते दोन या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात तीन ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात इतरांची चिंता करतात लहानसहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करीत नाही ऑगस्ट महिना एक या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात दोन यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो सर्वांची काळजी करतात तीन प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो यांना धाडसी कामे करायला आवडतात ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधी कधी फार अहंकारी होतात सप्टेंबर महिना एक ज्या लोकांचा जन्म सप्टेंबर मध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात दोन इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात यांचे स्मरण शक्ती चांगली असते तीन ही माणसे फार बुद्धिमान असतात तसेच विश्वासू आणि प्रामाणिक असतात ऑक्टोबर महिना एक या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते दोन त्यांना नवीन मित्र करायला आवडते यांना प्रवास करायला आवडतो तीन यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते ती माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते नोव्हेंबर महिना एक या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते दोन त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते तीन या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाही मात्र मनमिळाव असतात डिसेंबर महिना एक डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमेळावो असते दोन यांना खेळायला आणि गप्पा मारायला इवस आवडते हे फार महत्वाकांक्षी असतात तीन यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते चार ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा